राज्याच्या मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेताच Devendra Fadnavis सुपर ऍक्टिव्ह झाले आहेत. नुकताच त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना 100 दिवसांचा कार्यक्रम आखून दिला. या आराखड्यात लोककेंद्रित योजना, तंत्रज्ञानाच्या उपयोगाने सहजतेने नागरिकांना लाभ मिळणाऱ्या योजना आणि राज्याचे पुढारलेपण कायम ठेवत प्रगतीच्या शिखरावर नेणाऱ्या कामगिरीचा समावेश राहणार आहे. यासोबतच पायाभूत सुविधांप्रमाणेच राज्य सरकारच्या फ्लॅगशिप योजनांसाठी स्वतंत्र वॉर रूम सुरू करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. तर मुख्यमंत्र्यांनी आखून दिलेला हा 100 दिवसांचा कार्यक्रम नेमका काय आहे आणि त्यामागचा उद्देश काय ते जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. दिनांक 26 डिसेंबर रोजी सह्याद्री अतिथीगृहावर उच्च व तंत्र शिक्षण विभाग आणि वने व कृषी विभागाची बैठक आयोजित करण्यात आली होती. यात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या दोन्ही विभागांना 100 दिवसांच्या कामाचा आराखडा आखून दिला. यावेळी त्यांनी वन्य प्राणी आणि मानवी संघर्ष कमी करण्यासाठी वन विभागाच्या कृत्रिम बुद्धिमत्ता व माहिती तंत्रज्ञानाच्या उपयोगातून उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. शिवाय मानव आणि वन्य प्राणी संघर्षामध्ये जलद गतीने मदत मिळण्यासाठी जलद बचाव दलाची स्थापना करावी आणि या दलातील मनुष्यबळाला उच्च दर्जाचे प्रशिक्षण देण्याचे निर्देश त्यांनी दिले. यासोबतच वृक्ष लागवडीचा संस्कार रुजवण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. या 100 दिवसांच्या आराखड्याच्या माध्यमातून लोकांचे जीवन सुसह्य होण्यासाठी काम करण्यात येणार आहे. बिबट्यांच्या वाढत्या संख्येच्या प्रश्नावरही मुख्यमंत्री फडणवीसांनी उपाय सुचवले. बिबट्यांची वाढती संख्या लक्षात घेता त्यांना अन्य राज्यातील अभयारण्यात गरजेप्रमाणे व्यवस्था देण्यास आणि बिबटे निवारा केंद्रांची क्षमता वाढवण्यास त्यांनी सांगितलं. शिवाय विभागाने कार्बन क्रेडिट कंपनी स्थापन करण्याबाबत धोरण आणण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. शहरी भागातील वनीकरण वाढवण्यासाठी शहरांमध्ये मियावाकी वृक्ष लागवड पद्धत उपयोगात आणावी. कृषी विभागाने आपल्या आराखड्यातून शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवत योजनांची अंमलबजावणी करावी. उच्च व तंत्रशिक्षण विभागाने देशात येणाऱ्या परदेशी विद्यापीठांना आकर्षित करून शैक्षणिक संकुल निर्माण करावं असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी संबंधित विभागांना दिले. यापूर्वी देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अतिरिक्त मुख्य सचिव, प्रधान सचिव अशा वरिष्ठ अधिकाऱ्यांची विशेष आढावा बैठक घेतली होती. या बैठकीत त्यांनी सरकारच्या आगामी काळातील वाटचालीची दिशा स्पष्ट केली होती. पारदर्शकता, गतिशीलता आणि प्रामाणिकता यावर अधिक भर देऊन केंद्र सरकारच्या सहकार्याचा राज्याच्या प्रगतीसाठी पुरेपूर वापर करून घेण्याच्या सूचना त्यांनी केल्या होत्या. तसंच नागरिकांना सुविधा देण्यासाठी आणि प्रशासकीय कामांसाठी तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करण्यासाठी प्रत्येक विभागाने 100 दिवसांचा कार्यक्रम तयार करून तो सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिले होते. यासोबतच पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी असलेली वॉर रूम अधिक कार्यक्षम करणं आणि राज्यातील केंद्र आणि राज्य सरकारच्या फ्लॅगशिप योजनांसाठी दुसरी वॉर रूम तयार करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. यातून सर्वसामान्य लोकांपर्यंत गतीने लाभ पोहोचायला हवा. यात जनता दरबार, लोकशाही दिन असे कार्यक्रम वेगाने हाती घ्यावे असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले होते. राज्य शासनाची सर्व संकेतस्थळ हे RTI friendly करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. ते म्हणाले की ईज ऑफ लिव्हिंगवर सर्वाधिक भर द्या. राज्यभरातून नागरिक सर्वाधिक कोणत्या कारणासाठी आपल्याकडे येतात आणि त्यांना त्या सेवा घरबसल्या कशा मिळतील यावर भर देण्यासाठीचे नियोजन केलं जावं. यासाठी 6-6 महिन्यांचे 2 टप्पे करून उद्दिष्ट गाठता येईल. यासाठी निवृत्त अधिकाऱ्यांच्या अनुभवाचा फायदा घेता येईल. त्यासाठी त्यांची एक समिती गठीत करून अभ्यास अहवाल तयार करण्यात यावा. कर्मचाऱ्यांच्या तक्रारींकडे प्राधान्याने लक्ष देण्यात यावं. त्यांचा थेट सचिवांशी संवाद व्हावा आणि त्यातून त्यांच्या समस्यांचं निराकरण व्हावं यावर भर देण्यात यावा. Maharashtra हे असीमित ताकदीचं राज्य आहे. आता आपण क्रमांक 1 वर आहोत म्हणून थांबू नका असा मंत्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज्याच्या सचिवस्तरीय अधिकाऱ्यांना दिला. तसंच जुनी पुण्याई असली तरी नवी पुण्याई पुन्हा मिळवली पाहिजे असे सांगत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी कंबर कसली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.